सांगलीतून अपहरण झालेले बालक 3 दिवसांनी सुखरूप सापडले. पोलिसांच्या तत्पर कारवाईने गुन्हा उघड. सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग चौक येथे रस्त्यावर फुगे विक्री करणाऱ्या विक्रम पुष्पचंद बागरी यांच्या 1 वर्षाच्या मुलाचे दिनांक 20 ते 21 ऑक्टोबर 2025 दरम्यान रात्री अपहरण झाल्याची घटना घडली होती. या गंभीर घटनेनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी विश्रामबाग पोलिसांना आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तात्काळ तपासाचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार केले. तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना समजले की इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वय 43, राहणार किल्लाबाग, मिरज, इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी बालकांचे अपहरण केले आहे. त्यानुसार पोलिसांनी इनायत गोलंदाज याला मिरज येथून ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत सांगितले की बालक सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याची माहिती दिली. पथकाने तात्काळ रत्नागिरी गाठून स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला असता बालक सचिन राजे शिर्के यांच्या ताब्यात आढळले. त्यांना चौकशीत समजले की वसीमा पठाणच्या माध्यमातून इनायत गोलंदाज आणि इम्तियाज पठाण यांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल मिळवून देतो असे सांगून पैसे घेतले आणि दिवाळीच्या मुहूर्तावर बालक त्यांच्या ताब्यात दिले. वैद्यकीय तपासणीनंतर बालकाला सुरक्षितरित्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक 1 वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 359/25 असा करण्यात आला होता. साधारण 20 ऑक्टोबर 2025 रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या 1 वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती. परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या, पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण 3 आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर 2 आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.